Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण खूप छान, मस्त, आनंदी असाल. तर चला, व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सकाळची वेळ आहे आणि मी आमच्या सर्वांसाठी इथे नाश्ता बनवत आहे. तर नाश्त्यामध्ये मी आज काय बनवलेलं आहे, थोडासा इंटरेस्टिंग पदार्थ आहे. फ्लावर मटरची मिक्स भाजी बनवली होती काल रात्री, थोडीशी उरून राहिली आणि आता सध्याला काय होतं की उन्हाळ्याचं जेवण तर असं जास्त करावंसं वाटत नाही. त्यात जर एखादा पदार्थ शिल्लक राहिला तर डबल तो कुणी खायला पण पाहत नाही. तर मग मी काय केलं, ती फ्लावरची जी सुकी भाजी होती मिक्सरमध्ये ना थोडीशी बारीक करून घेतली आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आणि पीठ मळून घेतलं, जसं आपण चपातीला बनवतो तसं. आणि त्यानंतर काय केलं, बटाटा होता माझ्याकडे उकडलेला, त्यामध्ये थोडंसं मसाले वगैरे टाकले आणि मिक्स करून घेतलं, थोडंसं स्मॅश करून. आणि मग ह्या पिठाची मी बनवलेली आहे चपाती. चपाती मस्त तूप तेल लावून भाजून घेतली आणि जो बटाटा स्मॅश करून ठेवला होता मसाल्यामध्ये तो त्या चपातीवर सर्व बाजूला लावून घेतला. सोबतच चीज होतं माझ्याकडे, तर चीज किसून थोडा वेळ झाकून हे शिजवलेलं आहे, म्हणजे चीज जे आहे ते थोडंसं मेल्ट होतं. तर खूप छान बनलं होतं, जसं की आपला पिझ्झा असतो ना सेम त्या टाईप. आणि रोजचंच चपाती भाजी आहे पण थोडंसं वेगळं त्याला इंटरेस्टिंग लुक दिला आहे मी, तर खायला पण टेस्टी बनला होता, मुलांना पण फार आवडला. जर तुमच्या घरामध्ये पण जर एखादी भाजी वगैरे अशी शिल्लक राहिली असेल तर तुम्हीही त्यापासून ना असं पीठ वगैरे टाकून मळून पराठा बनवू शकता. जर ग्रेव्हीवाली भाजी थोडीशी शिल्लक असेल तर ती तुम्ही मसाले भातामध्ये टाकून मसाले भात पण बनवू शकतात. तर अशा पद्धतीने भाज्या पण वाया जाणार नाही आणि खायला पण त्या छान लागतात.
मोठ्याने.
<laughs>
एक
तर मुलांचा नाश्ता वगैरे झाला, थोडा वेळ ते खेळत आहेत. तर म्हटलं या वेळेत ना आपण घरात थोडीफार जी क्लिनिंग आहे ना ती पण करून घ्यावी, सोबत फरशी पुसायची बाकी आहे तर ते पण काम करून घ्यावं. खरं तर कपडे धुवायचे होते पण बाकीच्यांच्या काय सर्वांच्या आंघोळी झाली नव्हती, सुट्ट्या आहेत शाळेला, तर मग मुलं पण थोडंसं लेटच आंघोळी वगैरे करतात. नाश्ता वगैरे सर्व आवरल्यानंतर मग आरामात त्यांची आंघोळ वगैरे होते. तर म्हणून मी म्हटलं आता कपडे धुवायला पण अजून वेळ आहे, तर कैरी काढून ठेवलेली समोर तुम्हाला दिसत असेल. गुळांबा करायचा विचार होता, पण घेतलेली तर मी समोर करायला पण नाही वेळ भेटला, कारण स्वयंपाक पण बाकी होता, फरशी पुसायची बाकी होती. तर मग मी काय केलं, गुळांबा दुपारच्या वेळेत बनवलेला होता, तशी त्याची रेसिपी तुम्हाला पुढे मी शेअर केलेली आहे. तर इथं मी मुलं खेळत आहेत तर त्यांच्यासाठी ना पपई वगैरे कट करून दिली खायला, म्हणजे जोपर्यंत मी फरशी पुसते तोपर्यंत ते एका जागेवर बसून ना खातील तरी. नाहीतर काय होतं ना की आपण एखादं काम करीत असेल ना तर त्यामध्ये त्यांची लुडबुड लुडबुड चालू असते आणि एकच ठिकाण आपल्याला 10 वेळा साफ करत बसावं लागतं. तुम्ही दोघं ते खा, मी आणि माऊ हे खातो. त्यानंतर घरातील क्लिनिंग केली, फरशी वगैरे पुसली आणि म्हटलं अगोदर स्वयंपाकाची तयारी करून ठेवते थोडीशी आणि मग कपडे धुवायला जाते. तर इथं मी आज बनवणार आहे मिक्स डाळीची आमटी किंवा वरणही बोलू शकता तुम्ही याला. तर मी मुगाची डाळ घेतलेली आहे, सालपट असलेली पण मुगाची डाळ थोडी घेतली, बिनसालाचीही थोडीशी घेतली आणि थोडी मसूरची डाळ घेतलेली आहे. आता ही जी रेसिपी आहे ती खूप वेळा तुमच्यासोबत मी शेअर केली, त्यामुळे आज काय नाही शेअर करणार. तर खाली डाळ आणि वरती तांदूळ असं मी एकत्रच शिजण्यासाठी लावून दिलेलं होतं. डाळ थोड्या वेळा अगोदरच भिजायला टाकली होती, अर्धा तास तरी, म्हणजे 2 ते 3 शिट्टीत ना भात आणि डाळ दोन्ही शिजून तयार होतं. तर तोपर्यंत मी कपडे वगैरे धुतले जोपर्यंत डाळ होत होती आणि मुलांच्याही सर्वांच्या आंघोळी झालेल्या आहेत. राजवीरची तर अगोदरच झालेली होती. आणि त्यानंतर पहा इथे मी फोडणी वगैरे पण डाळीला करून घेतलेली आहे. खूप छान लागते भातासोबत, चपातीसोबत, तुम्ही कशासोबतही खा, खूप छान लागते ही रेसिपी खाण्यासाठी. आणि स्वयंपाक वगैरे बनवून झाला, चपाती पण मी बनवली पण शेअर नाही केली तुमच्यासोबत. त्यानंतर भांडी पाहू शकतात, खूप सारी भांडी पडलेली होती नाश्त्याची वगैरे, तर ती सर्व एकत्रच मी घासून ठेवलेली आहेत. सोबतच आता फ्रीजमध्ये ना पाणी भरून ठेवत आहे बॉटलमध्ये. मला नवीन बॉटल पण खरेदी करायच्या आहेत, पण सध्याला ज्या आहेत ना मी त्याच भरून ठेवल्यात, कारण खूप कडक ऊन पडतं दुपारच्या वेळेत ना, साधं पाणी प्यावंसं वाटत नाही, थोडं थंड पाणी प्यावंसं वाटतं. आणि माझ्याकडे ना माठ पण नाही आहे. विचार चाललेला आहे की नवीन एखादा माठ खरेदी करावा. आता असं बोललं जातं की नवीन माठ हा अक्षय तृतीयेच्या दिवशी खरेदी करावा, तर माझा विचार आहे त्या दिवशी नवीन माठ घेण्याचा. तसं तर किचन पण माझं खूप छोटंसं आहे पहा, एका बाजूला आहे तांब्याचं भांडं, पाणी भरून ठेवते त्यामध्ये मी रोज प्यायला, पण आता त्यामध्ये काय पाणी थंड नाही होत, त्यामुळे ना माठ तर घ्यावाच लागणार आहे. तर असो आता पाणी वगैरे भरून ठेवलं फ्रीजमध्ये. आणि मला माहिती आहे की साध्या बॉटलमध्ये फ्रीजमध्ये पाणी भरून ठेवलेलं पिलेलं चांगलं नसतं, पण आता सध्याला तरी माझ्याकडे पर्याय नाही आहे. तर असो आता इथे काय करत आहे, इडली बनवायची आहे मला. मुलांना खूप दिवस झाले इडली बनवलेली त्यांच्यासाठी, तर खायची होती त्यांना. तर म्हटलं चला थोडेसे तांदूळ आणि जी उडदाची डाळ आहे ना ती भिजवून इडली वगैरे बनवू दुसऱ्या दिवशी. तर त्यासाठी मी उडदाची डाळ तांदूळ घेतलेले आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलं, सोबतच थोडेसे मेथी दाणे त्यामध्ये टाकले आणि भिजण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. 4-5 तासानंतर जेव्हा हे भिजतं आणि आपल्याला बारीक करायचं असतं ना, त्यामध्ये एक वाटीभर पोहे तुम्ही स्वच्छ धुवून भिजवून टाका, त्यामुळे इडली एकदम सॉफ्ट अशी बनते. तर आता इथं मुलांना मी देत आहे जेवायला. दुपारची वेळ झालेली, त्यांना भूक पण लागली होती. स्वयंपाक झाल्यानंतर मी कपडे वगैरे धुतले, थोडंफार जे काम राहिलेलं होतं बारीक सारीक ते पण आवरून घेतलं आणि आता त्यांच्यासाठी मी ताटं वगैरे करत आहे. तर म्हटलं आता सध्याला भाजी भात खा आणि त्यानंतर जेव्हा 4 वाजता तुम्हाला पुन्हा भूक लागेल ना तेव्हा तुम्ही चपाती आणि भाजी खा. आणि दुसऱ्या बाजूला इथे राजवीरचं काय चाललेलं आहे, तर आम्हाला पुन्हा सुतक पडलेलं आहे. आता हे जे सुतक आहे ना, तिसरं सुतक आम्हाला लागलेलं आहे. सध्याला स्वामी सेवा करायची माझी खूप इच्छा होती. मी मागच्या वेळेसही तुम्हाला खूप वेळा शेअर केलेलं आहे की स्वामी सेवा करायची आहे. आता मला पारायण वगैरे करायचं होतं 30 तारखेपासून, पण नेमकी त्याच्या आदल्या दिवशी का त्या दिवशीच आम्हाला सुतक पडलं. तर मग ते पारायण वगैरे माझं राहून गेलं करायचं, सुरुवात नाही करता आली मला. तर हा जो कलशमधला नारळ आहे त्याला कोंब आलेला आहे आणि जर तो धुतला नाही, त्याला पाणी वगैरे नवीन चेंज नाही केलं तर तो कोंब जळून जाऊ शकतो. तर मग मी राजवीरला सांगितलं की हा जो नारळ आहे तो स्वच्छ धु, तांब्यामध्ये पाणी वगैरे भरून ठेव, म्हणजे तो नारळ खराब होणार नाही. तर सध्याला तो तेच करत आहे. आणि प्रथमेशला सांगितलं की तू तुळशीला पाणी वगैरे घाल. आता सुतक असल्यामुळे आपण नाही करू शकत हे सर्व, पण मुलांकडून करून घेऊ शकतो. तर मग एका जणाने हा कलश क्लीन वगैरे केला आणि इथं प्रथमेश पाणी घालत आहे झाडांना, तुळशीला. तुळशीला टाकलं पाणी. तिला भूक लागली ना, आता जेवण करणार ना ती. चला बसा, तू पण बस राजवीर.
मम्मी, मी गार्डनमध्ये जाणार.
हां, गार्डनमध्ये? हां ठीक आहे, आपण संध्याकाळी जाऊ. आता जेवण करा, जेवण फिनिश करा. तर आता ही जी वेळ आहे ना ती आहे दुपारची वेळ. तर इथे मुहूर्त लागलेला आहे कैरीचा गुळांबा बनवण्यासाठी. कैरी मी सकाळी स्वच्छ धुवून काढलेली होती. आता याला तुम्ही कैरीचा गुळांबा बोलू शकतात, मुरंबा बनवू शकतात, जे तुमच्या भागामध्ये बोललं जातं ते बोलू शकतात. मागच्या वर्षी पण मी 1 किलो कैरीचा गुळांबा बनवलेला होता, खूप छान बनला होता आणि सर्वात जास्त तो माऊला फार आवडला. अख्खा 1 किलो जो गुळांबा आहे ना तो जास्त करून माऊ आणि मी दोघींनीच खाल्ला. थोडासा मी गावाला पण घेऊन गेले होते. तर आता इथं कैऱ्या घेतलेल्या आहेत मी. तर आपल्याला कैरी जी आहे ना ही लांबटसर जी कैरी असते ती घ्यायची आहे मुरंबा बनवण्यासाठी आणि त्याचे सालपट वगैरे जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. ही कैरी कमी आंबट असते, जास्त आंबट नसते, तर याचा मुरंबा छान बनतो. तर मी इथं सर्व कैऱ्यांना सालपट वगैरे काढून घेतलेले आहेत. सोबतच त्याचे जे सालपट आहे ना त्यामध्ये तुम्ही थोडंसं मीठ मसाला टाकून ना वाळवून खाऊ शकतात.
कुरकुरे टाईप क्रिस्पी छान लागतात. मायक्रोवेव्ह ओव्हन असेल ना तर त्यामध्ये जर तुम्ही थोडा वेळ ठेवली ना ती मसाला टाकून तर छान होतात खायला. तर इथं आता सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने ना किसून घेत आहे. किसताना थोडंसं लक्षपूर्वक काळजीपूर्वक किसा, कारण किसणी हाताला लागू शकते. मला फार भीती वाटते असं कैरी वगैरे किसताना किसणी लागायचं. तर इथं आता सर्व कैऱ्या मी अशा पद्धतीने ना किसून घेणार आहे. तुम्ही सध्याला उन्हाळ्यामध्ये कैरीचे कोणकोणते पदार्थ वगैरे बनवले ते मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर खूप साऱ्या रेसिपी कैरीच्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, तर ही एक रेसिपी अजून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेवढ्या रेसिपी मी बनवल्यात ना त्या सर्वच ना खूप छान बनलेल्या आहेत. मग त्यामध्ये कैरीची चटणी असो, कैरीचा मेथांबा असो, कैरीचं पन्ना असो, सर्वच रेसिपी छान बनलेल्या आहेत. आणि आता मुरंबा बनवत आहे, तर मागच्या वर्षी मी बनवला होता, खूप छान बनला होता. त्यामुळे यावर्षी ना मला अंदाज आलेला आहे की कसा बनवायचा, कसा बनवल्यानंतर तो छान बनतो. तर इथे मी सर्व कैरी किसून घेतली. ही जी कैरी आहे ती होती 1 किलो कैरी. तरी पण जर तुम्ही कैरी घेताना मोजली नसेल तर अशा पद्धतीने त्याचा जो किस आहे तो मोजून घ्यायचा आणि त्या अंदाजानेच गूळ घ्यायचा आहे. आता बरेच जण जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ घेतात, पण मला एवढा गोडपणा नाही आवडत. तर हा जो किस आहे तो झालेला आहे 4 वाटी, त्यासाठी मी 3च वाटी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तेवढाच वापरू शकता किंवा त्यापेक्षा कमी वापरू शकता किंवा थोडा जास्त पण वापरू शकतात. पण एकदमच गोड हा पदार्थ खायला छान नाही लागत, कारण कैरीचा आंबटपणा पण त्यामध्ये शिल्लक असायला हवा. तर 2 प्रकारचा गूळ मी वापरत आहे. एक आहे थोडासा काळपट जो रेग्युलर आपण घरामध्ये वापरतो, आणि थोडासा पांढरट जो आहे ना बदामी कलरचा तो पण एक घेतलेला आहे. तर सर्व मिळून मी 3 वाटी गूळ घेतलेला आहे. 2 प्रकारचा गूळ वापरल्यामुळे मुरंबाचा कलर थोडासा छान येतो, पण जो चॉकलेटी गूळ आहे त्याची क्वांटिटी माझ्याकडून थोडी जास्तच झालेली, दोन्हीही समप्रमाणात वापरायला हवा होता. त्यामुळे काय झालं की गुळांब्याचा जो कलर आहे ना तो जास्तच डार्क झालेला होता. तर तुम्ही गुळांब्याला गूळ वापरताना दोन्हीही गूळ सेम क्वांटिटीमध्येच घ्या, म्हणजे त्याचा रंग छान येईल. आता इथे कढईमध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं तूप, त्यामध्ये 3-4 लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आणि तुम्ही यामध्ये ना थोडेसं काजू पण टाकू शकतात. माझ्याकडे सध्याला काजू संपले होते म्हणून मी नाही टाकले, नाहीतर अदरवाईज तुम्ही 3-4 काजू पण इथे टाकू शकतात. थोडंसं ना आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. याचा छान असा सुगंध यायला सुरुवात झाली का जी कैरी आपण किसून ठेवली ती त्यामध्ये टाकायची आणि 5 मिनटं चांगली परतून भाजून घ्यायची आहे. तुपामध्ये तुम्ही झाकण ठेवून पण थोडा वेळ शिजवून घेऊ शकतात. 5 मिनटात कैरी ना जवळजवळ 50 ते 60% शिजते. त्यानंतर जो आपण गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आणि मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आता गुळाचा यामध्ये ना टाकल्यानंतर पाक बनायला सुरुवात होते. जसं जसं गूळ हा विरघळतो तसं तसं हे मिश्रण एकदम पातळसर व्हायला सुरुवात होते. तर पुन्हा 8 ते 10 मिनटं शिजवून घेतल्यानंतर हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते. तर शिजत असताना काय होतं, त्यामध्ये असे फोड उमटतात पहा, बबल्स यायला लागतात आणि बऱ्याच वेळा ते हातावर उडण्याची शक्यता असते. त्यावेळेस काय करायचं, थोडं ना झाकण ठेवून शिजवायचं म्हणजे ते हातावर उडत नाहीत. तर इथे पाहू शकतात गूळ पूर्णतः विरघळलेला आहे आणि मिश्रण बऱ्यापैकी पातळसर झालेलं आहे. तर आता गॅस बंद करायच्या 2-3 मिनटं अगोदर यामध्ये मी टाकलेली आहे थोडीशी वेलची पावडर. तुम्ही जायफळ पावडर, सुंठ पावडरही आवडीनुसार टाकू शकतात. आता इथे मी चेक करत आहे की गुळाचा पाक कशा पद्धतीने बनलेला आहे. तर थोडीशी अशी तार तुटायला सुरुवात झाली की समजायचं आपला जो मुरंबा आहे तो बऱ्यापैकी बनलेला आहे. आता सध्याला गरम आहे म्हणून हे मिश्रण थोडंसं पातळसर वाटतं, पण थंड झाल्यानंतर ते खूप घट्ट होतं. तर या स्टेजला मी आता गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही ते पाहू शकतात किती घट्ट हे सारण झालेलं आहे. तर आपला कैरीचा गुळाचा गुळांबा किंवा मुरंबा बनवून तयार झालेला आहे. आणि इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी बरणी असेल ती तुम्ही वापरू शकतात. फक्त बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घ्या. तर मी पण बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे. आणि सर्व आता जो मुरंबा आहे यामध्ये अशा पद्धतीने भरून मी वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवून देणार आहे. तर आता इथं मुलांना लागलेली होती छोटीशी भूक आणि ही छोटीशी भूक आहे ना चपाती भाजी खाऊन भागत नाही. त्यांना बोलले की चपाती भाजी खा, पण नाही, त्यांना काय ते खायचं नव्हतं, तर दुसरं काहीतरी हवं होतं. तर म्हटलं चला मग तुमच्यासाठी थोडीशी भेळ बनवते. मुरमुरे खूप होते माझ्याकडे, पण शेव काही शिल्लक नव्हती, थोडीशी शेव होती, मग मी तीच टाकली. कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर कट करून टाकली, थोडीशी लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ. आणि ही जी मसाला कैरी आहे ना उन्हामध्ये वाळवलेली, मी मध्यंतरी रेसिपी शेअर केली होती पहा तुमच्यासोबत, ती थोडीशी तुकडे करून टाकलेली आहे. आता यामध्ये तुम्ही थोडंसं लिंबू पण पिळू शकतात. माझ्याकडे सध्याला लिंबू तर नव्हतं, तर मग मी खाण्याच्या वेळेस ना यामध्ये थोडंसं दही टाकलं होतं. दही भेळ पण खूप छान लागते खायला, तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा. आणि मिक्स करून घेतलं तर चटपटीत भेळ बनवून तयार झालेली आहे. बास का तुम्हाला टाकायचं हवे?
बस.
कशी बनली बेटी भेळ? चांगली, तुला आवडते ना? तुला आवडली का बबली? तर किचनमधल्या सर्व काम मी आवरून घेतलेलं आहे. भेळ वगैरे सर्वांची खाऊन झाली आणि आम्ही झालेलो आहोत रेडी. आता निघालेलो आहोत गार्डनमध्ये. चला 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 चल.
चला तर मग आज या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.